माझं नाव मुनीर शिकलगार. मी अग्रणी सोशल फाउंडेशन या संस्थेचा सचिव आहे. गेली 7 वर्ष झालं मी खानापूर तालुक्यातल्या दुष्काळी भागामध्ये माझं स्वतःचं संस्था चालवून मी एक मोठी चळवळ उभा केलेली आहे. परंतु सध्या गेली 10-15 वर्ष झालं आपल्या लोकशाहीचं जी बजबजीकरण झालेलं आहे, त्याची कशी वाट लागलेली आहे ही पाहता आपल्याला हे राजकारण स्वच्छ करायचं आहे. जाती धर्माचं यातून बाहेर काढून सध्या सामान्य जनतेला आणि वंचित घटकाला कसा न्याय मिळेल ही आपली भूमिका या राजकारणातून येणार आहे. कारण की सध्या घराणेशाही, धनदांडगे, गुन्हेगारी आणि जाती धर्माचं एक मोठं षडयंत्र रचून सामान्य जनतेला आपल्या लोकशाहीपासून वंचित करण्याचं मोठं षडयंत्र हे प्रस्थापित आणि सध्याचं राजकारण चालू आहे. त्यामुळं हे राजकारण स्वच्छ करायचं असेल तर आपल्याला सामान्य घटकाला आणि वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी ह्या लोकांना लोकशाहीमध्ये सामील करून घेतलं पाहिजे. तशी आमची भूमिका आहे, तसं आमचं काम आहे, तशी आमची वाटचाल आहे. 2 नंबरचा प्रश्न होता तो म्हणजे की आम्ही एक मोठी चळवळ उभा केलेली आहे भटकी मुक्तांची. भटकी मुक्त हा तळागाळाचा सगळ्यात शेवटचा घटक आहे. सगळ्या लोकांना शासकीय लाभ मिळतात, सरकारी योजनांचा फायदा होतो आहे, परंतु एकमेव समाजातील एक घटक असा आहे तो भटकई मुक्त. त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं योजना मिळत नाही, त्यांची कोणी दखल घेत नाही आणि त्यांना कोणी आधार देत नाही. भटक्या मुक्ताला कोणीही न्याय दिलेला नाही. या घटकाला ना कुठला उपजीविका, ना कुठला रोजगार, ना कुठला हक्क अधिकार, ना शिक्षण, ना कुठल्या प्रकारचं निवारा, अशा भयानक अवस्थेत हा माणूस समाज जगत आहे. त्या समाजाला घेऊन आम्ही एक मोठी चळवळ उभा केलेली आहे आणि त्यांच्या हक्काधिकारासाठी आमचा एक लढा चालू आहे. आम्ही महाराष्ट्रभरातून 18 जिल्ह्यातून आम्ही एक संवाद यात्रा काढली होती भटके मुक्तांच्या न्याय हक्कासाठी. ते आमची चळवळ समाजात तळागाळात पोचण्यासाठी आणि वंचित घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही हे मोठ्या प्रकारे जनआंदोलन उभा केलेले होते. त्यामुळं समाज घटकामध्ये भटक्या मुक्तामध्ये एक मोठं जाणीव जागृत झाली, त्यांचं प्रबोधन झालं, ते लोक संघटित झाले, ते लोक एकत्र आले आणि आपल्या हक्का अधिकारासाठी लढू लागले. आणि तोच हक्काचा लढा आम्ही लोकशाहीमध्ये कसा सामील करून घ्यायचा, त्यासाठी आम्ही तळागाळात आणि प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांचं आम्ही संघटन करत आहोत, त्यांचं एकत्रीकरण करत आहोत आणि ह्या लोकांना लोकशाहीचं महत्त्व पटवून द्यासाठी त्यांना आत्ता स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा, लोकसभा यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात त्यांचं प्रतिनिधित्व कसं वाढेल, त्यांना हक्काधिकार कसे मिळतील, ते लोक सत्तेत कशी वाटचाल करतील, ह्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि ती आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलनाची भूमिका आम्ही मांडत आहोत. जय हिंद, जय भारत.